इकडे बस.
आज बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं लाडक्या Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर जाता आता आपण आता जो खवले गणपतीचं दर्शन घेणार आहोत, तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत आपण या खवले गणपतीचं दर्शन घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण मामाकडे जाणार आहोत आणि तिकडचं जे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे ते जाणार आहोत. तर चलो, आत्ता आपण बरोबर निघालो ते म्हणजे कुणकेश्वर मंदिराच्या बरोबर बॅक साईडने देवगडक रोड जाता, म्हणजे तारामुंबरी मार्गे. तर ह्या तारामुंबरी मार्गे आपण ह्या देवगडक जाताना रोडच्या मध्येच तारामुंबरी हे गाव आणि थंयच आपले खवळे गणपती आहे. तर आपण ह्या खवळे गणपतीचं आता दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मामाकडे जातलो. आणि तुम्ही जर बघाल तर अतिशय सुंदर असं निसर्ग सौंदर्य इथे तुम्ही जर बघाल तर बारीक बारीक पाऊस पडता. आणि आत्ता माझ्याबरोबर आमचे भाऊजी ते पण रत्नागिरी इल्ल्यात खास ह्या खवळे गणपतीच्या दर्शनासाठी. तर चला आता आपण पुढे जाऊया. आणि मित्रांनो, ह्यो जो गणपती आहे ना खवळे गणपती, ह्यो तारामुंबरीत प्रॉपर तारामुंबरीत येता. आणि ह्या तारामुंबरीच्या इकडे आपण आता पुढे जातलो आणि एक ब्रिजच्या खालून ह्यो रोड जाता आणि थंय जाऊन डायरेक्ट तो आपल्या गणपतीच्या इकडे जातलो. तर चला, तर माझ्याबरोबर आमचे भाऊजी रत्नागिरीचे. तर चलो आता आम्ही दोघं जण जातो ते म्हणजे आता खवले गणपती दर्शन करू. तर चलो. तर मित्रांनो, गणपतीच्या इकडे जाता आता आपल्या एक श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, म्हणजे ह्या ज्या देवस्थान अतिशय सुंदर असं मंदिर तुम्ही बघाल, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तर आधी आपण ह्या देवळात जाऊया आणि त्याच्यानंतर पुढे आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. ह्या विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि ह्या बघा अतिशय सुंदर असा गणपती बाप्पा. आणि तुम्ही आता आपण आतमध्ये जाऊया आणि आपल्या विठ्ठल रखुमाईचा दर्शन घेऊया आधी. तर चलो. आणि मित्रांनो, खरोखर सुंदर अशी ही विठ्ठल रखुमाईची म्हणजे खूप सुंदर असं दर्शन झालं आणि अतिशय सुंदर असा इकडचा या देवळाचं कामसुद्धा. तर चला आता आपण जाऊया पुढे. आणि फायनली मित्रांनो, आपण आता या गणपतीच्या इकडे आलो, खवळे गणपतीच्या इकडे आलो. बरेच वर्षाची आपली इच्छा होती आणि आज ती पूर्ण आली आणि आपण आता इलो आणि इथे जय्यत तयारी चालू आहे. ह्या गणपती बाप्पाचं आज हे विसर्जन आहे, त्याच्यामुळे तर चलो आतमध्ये जाऊया. आणि मित्रांनो, आतमध्ये शिरतात अतिशय सुंदर असं ह्या गणपती बाप्पाचं दर्शन. खरोखर पहिल्यांदाच आम्ही ह्या गणपती बाप्पा दिलो आणि ह्या गणपती बाप्पाचं तेज ना बघाल तर अतिशय भारी आहे. एक वेगळीच ऊर्जा, म्हणजे एक वेगळीच ऊर्जा अशी भेटता आणि खूप असं गणपती म्हणजे खूप असा भारी असा तेज आहे. तर मित्रांनो, या गणपती बाप्पाची खूप अशी खासियत आहे की हो जो गणपती हा पूर्ण 21 दिवसात 3 वेळा आपला रूप बदलतात. तर बघा तुम्ही, दाखव तुमका.
हे बघा मित्रांनो, इथे फोटोला आम्ही आता 21 दिवस आलो ना, आम्ही आता लास्टच्या दिवसात दिलो. तर पहिल्या दिवशी ह्यो गणपती असं दिसतं आणि ह्या 3 दिवसात 3 वेळा म्हणजे ह्या 21 दिवसात 3 वेळा त्याचं रूप बदलत बदलत जातात. आणि फायनली आम्ही ह्या वेळेला लास्टचा रूप म्हणजे त्याचा बघू केलो आणि खूप असा सुंदर असा तेज. तर मित्रांनो, ह्यो जो खवळे गणपती आहे ना, ह्यो सर्वांच्या नवसाक पावणारो आणि हाकेक धावणारो असो गणपती म्हणून ह्या बाप्पाची ख्याती आहे. त्याच्यामुळे जगभरातील, ह्या भारतातील, ह्या सिंधुदुर्गातील सर्व भक्तगण ह्या बाप्पाच्या दर्शनासाठी येतात आणि आपली जे काही नवस वगैरे असतात तो पूर्ण करतात आणि त्याच्यानंतर तो नवस पूर्णसुद्धा करतात. तर आणि पहिल्यांदाच आपल्या भारतातील पहिलो असो गणपती आहे त्याला जो लिमका बुकने मान्यता दिलेलो असो ह्यो गणपती बाप्पा. त्याच्यामुळे ह्या बाप्पाची ख्याती अजूनच उंचीवर नेली या सर्व भक्तगणांनी. त्याच्यामुळे आज आम्ही ह्या बाप्पाच्या दर्शनासाठी एवढी वर्ष आम्ही सिंधुदुर्गात हवलो, पण ह्या वर्षी आम्ही ह्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि खरोखरच या बाप्पाचा जो तेज आहे ना, त्या खूप असा सुंदर असा असा. तर त्याच्यामुळे आम्ही ह्या बाप्पाबरोबर आता फोटो वगैरे काढलो मस्त खचाखच आणि त्याच्यानंतर आता आम्ही आता पुढे निघतलो. तर चला,
खवळे गणपतीचं दर्शन आता आम्ही घेतलेलं आहे. त्या खवळे गणपती म्हणजे ना नवसाचा गणपती आहे असं आम्हाला कळलं, म्हणून आम्ही आजच्या शेवटचा दिवस आहे. आज गणपतीचं विसर्जन होणार होतं, आज होणार आहे. म्हणजे आम्ही बरोबर अगदी शेवटच्या मोमेंटला अगदी म्हणजे देवाच्या मनात होतं म्हणून आम्ही तिथपर्यंत जाऊन पोचलो. माझा मेवणा नरेश आणि मी, खूप मला बरं वाटलं. आता आम्ही आणि तेच त्या गणपतीचं अजून म्हणजे एक वैशिष्ट्य आहे म्हणजे त्या 21 दिवसामध्ये 3 वेळा गणपतीचं रूप बदललं जातं, रूप असं वेगळं केलं जातं.
3 वेळा
म्हणजे आम्हाला तर आजचं रूप हे तिसरं रूप मिळालं, पाहायला मिळालं. आम्ही खूप धन्य झालो. तुम्ही पण या तिकडे या देवगडमध्ये कुणकेश्वर गावामध्ये हे मंदिर आहे.
कुणकेश्वरच्या पुढे
कुणकेश्वरच्या पुढे ब्रिज क्रॉस केल्यानंतर पुढे गणपती, खवळे गणपतीचं दर्शन आपल्याला मिळतं. तर तुम्ही सगळ्यांनी या, तसं आम्हाला दर्शन मिळालं. आम्ही आमच्या मनातल्या इच्छा आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचवल्या. कारण गणपतीच्या मनामध्ये आपण ज्या काही इच्छा पूर्ण, ज्या काही इच्छा बोलू त्या इच्छा पूर्ण होतात, असं या गणपतीची प्रसिद्धी आहे.
पूर्ण होता.
तर सर्वांनी या गणपतीला.
आणि आत्ता आपण कुठे चाललोय?
आणि आता आम्ही चाललोय मामाकडे चाललोय.
मामाकडे,
मामा आमचं म्हणजे कुठे एडिया गावामध्ये चाललोय.
एळियाला पाडचल तो पण आता.
तर तो पण आज 21 दिवस त्यांनी पण गणपती ठेवला होता, त्यामुळे दुसऱ्या गणपतीचं आम्ही दर्शन घ्यायला चाललोय. त्याचं पण दर्शन आता आम्हाला मिळणारच आहे.
आणि पूर्ण विसर्जन.
आणि विसर्जन, आणि गणपतीचं विसर्जन करूनच आम्ही निघणार आहोत. तर
तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो मामाकडे. तर चलो.
तर मित्रांनो, खूप असं सुंदर असा दर्शन आपल्या ह्या खवळे गणपती झाला आणि खूप असं मन प्रसन्न झालं, कारण पहिल्यांदाच म्हणजे एवढी वर्ष मी सिंधुदुर्गात आहे आणि पहिल्यांदाच ह्या गणपतीचं दर्शन मी घेतलं आहे आणि खूप सुंदर असं दर्शन झाला. तर ह्या व्हिडिओत मी आमच्या मामाच्या गणपतीचा विसर्जनाचा व्हिडिओ पण आम्ही पुढे कंटिन्यू करणार होतो, पण खूप असं मोठं व्हिडिओ होतो नो, त्याच्यामुळे मी व्हिडिओ हय स्टॉप करतोय. तर मित्रांनो, ह्यो जर तुमका खवळे गणपतीचा दर्शनाचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं आणि ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बाय बाय.